हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा house queen poonam ह्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज ब्लॉग नसून आज आपली एक Recipe आहे. ती Recipe काय आहे ती तुम्ही आता बघा. मी सर्वात प्रथम कुकर ठेवून त्यात तेल गरम करून घेतलेलं. तेल गरम झाल्याच्या नंतर मस्तपैकी तडतड करायला आपण टाकलेली होती कढीपत्ता. कढीपत्ता चांगला तेलात तडतडल्यानंतर आपल्याला टाकून घ्यायचा आहे बारीक चिरून घेतलेला कांदा. तो कांदा थोडासा लाल तांबूस कलर आल्यावरती मी जे वाटण केलेलं, कुटून घेतलेलं लसूण, मिरची आणि अद्रक याचं वाटण मी टाकून घेतलेलं. ते पण आपल्याला मस्तपैकी तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा देखील नरम झालेला आहे, मऊसर. नंतर आपल्याला टाकून घ्यायचे टॅमॅटो. टॅमॅटो मी 2 घेतलेली, बारीक चिरून टॅमॅटो घेतलेली, ती पण आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. ती करून झाल्याच्या नंतर आपल्याला वरून टाकायचे आहेत आता सगळे मसाले. सर्वात प्रथम मी मीठ टाकून घेते. वाटण ते कूट करताना देखील मी थोडंसं मीठ टाकलेलं, तर तुमच्या अंदाजे चवीनुसार तुम्ही मीठ ॲड करा. मीठ ॲड करून झाल्याच्यानंतर मी हळद ॲड करून घेतलेली, ती पण छान तुम्हाला जेवढं चवीनुसार तुमच्या अंदाजे टाकून घ्यायचे. मग मी टाकलेला लाल मिरची पावडर आणि ते सगळे मसाले एकत्र करून घ्यायचे. नंतरला मी टाकला गरम मसाला. गरम मसाला मी हा घरगुती करून घेतलेला आहे. तुम्हाला याचा जर म्हणजे हे पाहिजे असेल लिंक, त्याची Recipe घरगुती गरम मसाल्याची, ते देखील मी तुम्हाला शेअर करेल. आता तुम्ही बघू शकता सगळ्या मसाल्यांना मस्तपैकी पाणी तेल सुटलेलं आणि वरून मी टाकून घेतलेलं भाज्या. भाज्यांमध्ये बटाटी, वटाणे आणि फ्लावर असे मी मिक्स भाज्या घेतलेल्या. तुम्हाला अजून जर भाज्या ॲड करून घ्यायच्या असतील तर तुम्ही भाज्या ॲड करून घेऊ शकता. वरून मी स्वच्छ धुतलेले तांदूळ, आपल्याला जेवढं तांदूळचं प्रमाण पाहिजे त्यानुसार तांदूळ घ्यायचं आहे, ते स्वच्छ करून मी त्यामध्ये ॲड करून घेतलेले आहे. तुमच्या अंदाजे तुम्ही पाणी ॲड करून घ्या आणि वरून कोथिंबीर थोपा. तुमच्याकडे जास्त असेल तर जास्त टाका, माझ्याकडे जेवढ्या प्रमाणात होती मी तेवढे ॲड करून घेतलेले आहे. आणि आता याला मी कुकरला झाकण लावून 3 ते 4 शिट्या करून घेणार आहे. आहा, काय मस्त खमंग सुगंध येत होता फ्लावर भाताचा.